आज मी मेथीची भाजी बनवणार आहे, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने ही मेथीची भाजी बनवणार आहे, कारण या मेथीची भाजीमध्ये पानं कमी आहेत आणि मेथीचे जे दांडे आहेत ते जास्त दिसत आहेत. तर या मेथीच्या भाजीतील पानं मी काढून मेथीची मठरी बनवलेली होती आणि हे दांडे शिल्लक राहिलेले आहेत. तर हे मेथीचे दांडे आहेत ते सगळे आपण कट करून घ्यायचे, जेणेकरून भाजीला एक संदपणा येतो आणि भाजी व्यवस्थित शिजली जाते. तर अशा प्रकारे सर्व methi कट करून घ्यायची आहे. methi मी स्वच्छ धुवून पाणी याच्यातलं काढून घेतलेलं आहे. पूर्णतः पाणी पिळून काढायचं आहे आणि याच्यानंतर भाजी आहे ती व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे कट करून घेतली की भाजी एकसंध होते. भाजी मी नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, कारण आम्ही मेथीची भाजी बनवताना नेहमी लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण घालतो, पण यावे यावेळी थोडासा बदल केलेला आहे. पण भाजी खूप मस्त होते या पद्धतीने केली तर. मेथीची भाजी अशा पद्धतीने कट करून घेतली की कोवळी पानं आहेत त्याच्यासोबत हे आपण मोठे दांडे घेतलेले आहेत ते व्यवस्थित शिजतात आणि मेथीच्या भाजीमध्ये शिजल्यानंतर एक संदपणा येतो, याचे दांडे वेगळे दिसत नाहीत किंवा पानं वेगळी दिसत नाहीत, तर सगळी भाजी आहे ती एकजीव दिसते. तर सगळी methi आहे ती मी अशा पद्धतीने इथं कट करून घेतलेली आहे. तर आता आपण या भाजीसाठी साहित्य काय लागतं ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, रेसिपी जरा जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी पण सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी मोठ्या अशा पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या जाडसर अशा ठेचून घ्यायच्या आहेत. लहान घेतल्या तर प्रमाण वाढवू शकता, मी मोठ्या घेतलेल्या होत्या म्हणून पाचच घेतलेल्या आहेत. तर दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे आणि एक मध्यम असं पिकलेलं टोमॅटो घेतलेलं आहे बारीक असं कट करून. तर आता भाजीला आपण फोडणी देऊया. गॅसवरती मी आधीच कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत तेल घातलेलं आहे ना, आता हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण भाजीला फोडणी देऊया. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर मी मिरची घातलेली आहे. तर तेल चांगलं गरम झाल्यामुळे मिरची घातल्यानंतर लगेच लसूण घातला आहे, लसणानंतर लगेच कांदा घातलेला आहे. कांदा खूप जास्त बारीक कट करायचा नाही किंवा खूप जास्त मोठाही कट करायचा नाही, तर मध्यम साईजमध्ये हा कांदा कट करून घ्यायचा आहे. गॅस मी मोठ्या आचेवर ठेवलेला आहे. तर मेथीची भाजी बनवताना कांदा आहे तो खूप जास्त भाजायचा नाही, तर फक्त कांद्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. तर कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे, तर याच्यात चवीपुरतं बारीक मीठ घातलेलं आहे. तर भाजीला लागणारं सगळं मीठ या फोडणीमध्ये घातलेलं आहे. तर कांदा भाजून झाल्यानंतर पिकलेला टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतला होता तो घातलेला आहे. टोमॅटो अगदी बारीक कट केलेला आहे आणि शिवाय तो पिकलेला असल्यामुळे लगेच गाळा गाळ होतो किंवा या तेलामध्ये चांगला परतला जातो, खूप जास्त वेळ लागत नाही. तर दोन ते तीन मिनटं हा टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेला आहे.
तर टोमॅटो पूर्णतः गाळ झाल्यानंतरच याच्यामध्ये भाजी घालायची आहे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी घातल्यानंतर परत दोन ते तीन मिनटं या फोडणीमध्ये भाजी आहे ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये अशा प्रकारे मेथीची भाजी व्यवस्थित परतून घेतली की भाजीला खूप छान चव येते, म्हणून भाजी व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची. आणि दोन ते तीन मिनिटांनंतर या भाजीमध्ये जाडसर असं शेंगदाण्याचं वाटण घालायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं अर्धी वाटी वाटण घातलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याऐवजी एखादी भिजवलेली डाळसुद्धा वापरू शकता. आता मी गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि याच्यावरती एक ताट झाकून ठेवलेले आहे आणि दोन ते तीन मिनिटांनंतर याच्यावरचं ताट काढलेलं आहे, चांगली अशी वाफ येऊ दिलेली आहे. भाजीला तेल सुटलेले दिसत आहे, तर भाजी व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आपली भाजी झालेली आहे तरीसुद्धा एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून भाजी आहे ती चवीला छान होते. तर अशा प्रकारे भाजी झालेली आहे, तर मी गॅस आता बंद करणार आहे. तर मेथीची अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त होते. तर तेल सुटेपर्यंत भाजी ताट काढल्यानंतर सुद्धा परतून घ्यायची आहे. मी दोन ते तीन मिनटं ताट काढल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी मध्यम आचेवरती परतून घेतलेली होती. अशा प्रकारे भाजी एकदा नक्की करून बघा, खूप मस्त होते. रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.